बेलापूर पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे यांना पोलीस खात्याच्या वतीने नुकताच बेस्ट कॉप ऑफ the month हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. त्याबद्दल बेलापूर ग्रामस्थ व पत्रकार यांच्या वतीने पोलीस कॉन्स्टेबल बडे यांचा सन्मान करण्यात आला. बेलापूर पोलीस स्टेशनचे तरुण तडफदार पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे यांनी बेलापूर व परिसरात चांगले कार्य करून कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी विशेष प्रयत्न केले व बेलापूर श्रीरामपूर परिसरात होणाऱ्या गुन्ह्याची उकल केली. त्याबद्दल त्यांना दिला जाणारा सन्मान हा निश्चितच योग्य असल्याचे मत बाजार समितीचे उपसभापती अभिषेक खंडागे यांनी व्यक्त केले.
एक तरुण तडफदार कॉन्स्टेबल संपत बडेदादा यांना नुकताच best cop of the month हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि गेल्या काही कालावधीमध्ये त्यांनी जे काही वेगवेगळ्या गुन्ह्यांची उकल केली किंवा जी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी जी काही कामगिरी केली त्याची दखल आय जी साहेबांनी, नाशिक विभागातल्या आय जी साहेबांनी घेतली आणि त्यांनी हा पुरस्कार जाहीर केला. नुकताच तो त्यांना आपले शिवपूजे साहेबांच्या हस्ते मिळाला. खरं तर बडेदादांच्या बाबतीत जर एक सांगण्यात सांगायचं जर झालं तर कुठल्याही गोष्टीची आपण त्यांना कधी जरी माहिती दिली की दादा अशी अशी गोष्ट आहे, त्याच्यात आपल्याला असं असं जर नाही केलं तर थोडंसंही अडचण होऊ शकते किंवा याच्यात प्रॉब्लेम तयार होऊ शकतो, त्याची पटकन दखल घेऊन ती गोष्ट वरिष्ठांच्या कानावर घालून त्या गोष्टीमध्ये किंवा त्या बाबीमध्ये पटकन उपाययोजना करून तो प्रश्न सोडवण्याचं काम बडेदादांचा असतो. ग्रामपंचायतीच्या अनेक कामांमध्ये बडेदादांचं सहकार्य असतं. बेलापूर असेल, परिसर असेल, या सगळ्या परिसरामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न बडेदादा हे करत असतात. आणि एक तरुण पोलीस अधिकारी म्हणून भविष्यामध्ये ते नक्कीच नावलौकिक करतील. बडेदादा, मी आपल्याला सांगू इच्छितो की बेलापूर आउटपोस्टमधून नगरच्या एल सी बीचा रस्ता हा जातो, कारण या ठिकाणी काम केलेले अनेक जण आज अहमदनगर एल सी बीमध्ये अतिशय चांगलं काम करत आहेत. म्हणजे बेलापूर आणि परिसरामध्ये जे काही कामाचा अनुभव मिळतो त्या अनुभवाच्या माध्यमातून आपल्याला तुमचं पुढचं जे काही मार्गक्रमण आहे ते करता येणार आहे. त्या निमित्तानं मी आपला आभार आणि अभिनंदन करतो की एक चांगला आपल्या खात्यामार्फत जो काही नावाजलेला पुरस्कार आहे तो आपल्याला मिळालेला आहे. नक्कीच एक आशा बाळगतो की या पुरस्कारावरती आपण थांबणार नाही, उत्तरोत्तर आपली प्रगती या खात्यामध्ये नक्कीच केली जाणार आहे. मी पुन्हा एकदा ग्रामपंचायतीच्या वतीनं, बेलापूर ऐनातपूर ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला अभिनंदन करतो, आपला आभार मानतो आणि पुढच्या वाटचालीस आपल्याला शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
यावेळी पत्रकार देवीदास देसाई, तिरंगा न्यूजचे संपादक तसेच इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंट मीडिया पत्रकार संपादक संघ महाराष्ट्र राज्य यांचे संस्थापक अध्यक्ष अस्लम बिनसाद, किराणा मर्चंट असोसिएशन अध्यक्ष प्रशांत लड्डा, पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे, अकबरबाई सय्यद आदींनी मनोगत व्यक्त केले.
कॉन्स्टेबल संपत बडेदादा यांना नुकताच बेस्ट त्यांच्या पोलीस खात्याच्या वतीनं उत्कृष्ट कार्याबद्दल देण्यात येणारा पुरस्कार काल मिळाला. Best cop of the month हा सन्मान त्यांना मिळाला आणि तो आपल्या श्रीरामपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे त्यांच्या हस्ते मिळाला. जे विशेष कामगिरी करतात त्यांना त्या ज्या महिन्यात त्यांनी विशेष कामगिरी केली अशा पोलिसांचा उत्साह वाढावा याकरता पोलीस खात्याने हा सन्मान सुरू केलेला आहे आणि त्या सन्मानाची मानकरी आपल्या बेलापूर पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल बडेदादांना मान मिळालेला आहे. त्यांनी एक श्रीरामपूरला मेडिकल दुकानात चोरी झाली होती, एक लाख तीस हजार रुपये त्या ठिकाणी चोरीस गेले होते आणि त्या चोरीचा तपास करत असताना बडेदादांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आणि गुप्त माहितीच्या आधारे आधारे उक्कलगाव येथील तो आरोपी शोधला आणि त्याच्याकडून जवळ त्र्याऐंशी हजार रुपये हस्तगत केले. दुसरा एक आरोपी नशाच्या गोळ्या विकत होता, त्याच्यावर गुन्हा दाखल होता, पण त्याचा तपास चालू होता. तो तपास चालू असताना पोलिसांच्या हाताला धक्का देऊन तो आरोपी पळाला, परंतु बडे दादा आणि त्यांच्या टीमने चोवीस तासाच्या आत पळालेला आरोपी पुन्हा जेरबंद केला आणि या सर्व दोन्ही कामामध्ये बडेदादांचं बहुमोल कार्य ठरल्यामुळे त्यांना या महिन्याचा बेस्ट ऑफ the तो पुरस्कार सन्मान मिळाला. त्याबद्दल मी बेलापूर ग्रामस्थांच्या वतीनं, पत्रकारांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
आमचा संपर्क खूप कमी वेळेत आला होता, मात्र जो आला तो एकदम खूप चांगला अनुभव आलेला आहे. बडेदादांचा स्वभाव एकदम शांत आणि विचार करणं असंच आहे, त्यामुळे त्यांना आज महाराष्ट्र पोलीसचा जो best cop of the month हा पुरस्कार मिळाला, ते आधीच मिळाला पाहिजे होता, थोडं लेट झाले पण खूप चांगलं झालं का आज बडेदादाला हा पुरस्कार मिळाला आणि वरिष्ठांनी यांची पाठराखण केली. त्याचप्रमाणे बडेदादाचे जे विचार आहे, चांगली कामगिरी करण्याची जी पद्धत आहे ती नक्कीच त्यांना पुढे घेऊन जाईल. त्यांच्या भावी वाटचालीला आमच्या इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंट मीडिया पत्रकार संघ तसेच इलेक् TIRANGA NEWS, बिंदास न्यूज या सर्वांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आपल्या भावी वाटचालीस जरी कुठली अडचण असेल किंवा आमची गरज पडली तर आम्ही सदैव आपल्या सोबत राहू असे ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
गावातील पोलीस स्टेशनचे बडे दादा यांना हा जो सन्मान मिळाला ही खरोखर खूप मोठी गोष्ट आहे. हा पहिल्यांदाच मला वाटतं देसाईजी बेलापूर गावात असा सन्मान मिळाला आणि ज्यांनी त्यांनी जी ही कामगिरी केली खूप मोठी कामगिरी आहे. लवकर असे आरोपी धरले जात नाही, कितीतरी गुन्हे होतात, परंतु बडेदादांनी एक शिताफीने आणि आपल्या पद्धतीने जे आरोपी धरले आणि सन्मान मिळवला त्याबद्दल मी, माझे परिवार, बेलापूर गाव ग्रामस्थ यांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद.
बेलापूर गावामध्ये आज माझी तेरा वर्ष सर्व्हिस झाली आणि बेलापूर गाव आज माझा पहिल्यांदा सन्मान करत आहे. म्हणजे तेरा वर्षाच्या सर्व्हिसमध्ये मी मुंबईमध्ये अनेक कामं केली. मी मुंबई मुंबईला भरती झालो होतो आणि तेरा वर्ष मुंबईमध्ये केली आणि इथं मी तीन वर्ष झालं श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत बेलापूर पोलीस दूरक्षेत्र येथे काम करत आहे. परंतु जे आज मला बेलापूर गावाकडून प्रेम भेटतंय ते मला त्या तेरा वर्षातही नाही मिळालं, आज ते प्रेम भेटतंय म्हणजे मी माझ्या स्वतःच्या गावामध्ये काम करतोय असं मला जाणवतं. आज आमचे वरिष्ठ मला श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला तिकडं कामासाठी बोलवतात, परंतु मला बेलापूर पोलीस दूरक्षेत्र येथे काम करायला आवडतं. का तर हे गावाचा जो गाव असं आहे, जर काम चांगलं केलं तर डोक्या डोक्यावरती घेऊन नाचतंय अशी या गावची पद्धत आहे. आणि जर चुकीचं काम केलं तर पायाखाली रेंगाळायला कमी करत नाही, हेही आम्ही अनुभवलेलं आहे. गाव खूप गावातील सर्व नागरिक आणि सर्व लोक खूप छान आहेत आणि यातून कामाची उत्स्फूर्त आम्हाला भेटते. या यामध्ये काय झालंय, आता जो बेस्ट ऑफ मंथ पुरस्कार भेटला, काळाराम मंदिर वार्ड नंबर सात या ठिकाणी मेडिकलचं शटर उचकटून दुपारी तीन साडेतीनच्या दरम्यान चोरी झाली होती आणि त्या ठिकाणी आमची पूर्ण टीम कामाला लागली होती. आता दुप दुपारी चोरी झाली म्हटल्यानंतर ते कसं रात्रीची चोरी होणं साहजिक आहे, परंतु दुपारी चोरी चोरी होणं एक लाख तीन हजार रुपयाचं त्या ठिकाणी हे झालं होतं. माझ्या मा माहितीप्रमाणे जे काही गुप्त बातमीदार होते त्यांना मी सर्वांना इकडे तिकडे माहिती फिरवली आणि माहिती भेटली उक्कलगाव या परिसरामध्ये तो आरोपी राहतोय. त्याला आरोपीला ताब्यात घेतला आणि त्र्याऐंशी हजार रुपयाची रिकव्हरी तात्काळ मिळाली. त्याच्यानंतर असं झालं, एक नशेचं जे आहे त्याची त्याच्यामध्ये आम्ही एक अटक आरोपी केला होता, ठोंबरे साहेब होते, पी एस I Thombare साहेब यांनी अटक केला होता. परंतु त्या ठिकाणाहून तो साहेबांच्या हाताला झटका देऊन त्या ठिकाणाहून निघून गेला होता. मग पूर्ण टीम आमची कामालाच लागली होती, रात्रंदिवस शोध घेत होती, पण आम्ही शोध घेत होतो आणि शोध घेत असताना आम्हाला गुप्त बातमीदार माहिती भेटली की आपल्या बेलापूर हद्दीमध्येच तो सध्या फिरत आहे. मग आम्ही त्या ठिकाणी जाऊन शिताफीने त्याला ताब्यात घेतलं आणि हे केलं. या दोन गोष्टीमुळे बेस्ट ऑफ मंथ हा पुरस्कार मला मिळाला, त्याबद्दल आमच्या वरिष्ठांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
यावेळी रामविलास झवर, पोलीस पाटील अशोक प्रधान, अशोक गवते, सुहास शेलार, शफीक शेख, महेश कुरे, बंटी शेलार, सुहास मोहिते, ग्रामविकास अधिकारी निलेश लहारे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. तिरंगा न्यूजसाठी देवीदास देसाई, बेलापूर.